Hey guys, welcome back to my channel. My name is Monica and I am vlogging today because I just love vlogging.
Video शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर प्लीज लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
सो हे गाईज, हे मी काढून बसली माझं सगळं क्राफ्टचं सामान आणि इथे मी बनवते पतंग, कारण अध्ययनचं बोरनान आहे आणि उद्या बोरनान आहे, तर मी हे आज बनवते, रात्रीच कंप्लीट करून ठेवते हे. सो एक मोठा असा आणि छोटे छोटे असे 4-5 बनवले होते आणि हे ड्रॉइंग शीट विकत आणले होते मी. सो आता हॉल आहे, तिथं एकही भिंत अशी रिकामी राहिलेली नाही जिथं डेकोरेट करेन मी. इथं जी समोर मी दाखवते तिथं थोडीशी रिकामी भिंत अशी दिसते जिथं मी डेकोरेट करू शकते. काही फुलांच्या माळा वगैरे लावायच्या, पतंग चिटकवायचे म्हणल्यावर तिथंच थोडंसं ते एक हे काढून तिथंच करणार होते मी. आणि हा जो पतंग आहे त्याला मी आध्यंतचं बोरनान असं त्या हलव्याने हलवा चिटकवायचा असा प्रयत्न करत होते, पण ते काही चिटकलं नाही आणि ते खराब झालं. शेवटी मी दुसऱ्या साईडनी पतंगची यूज केली. आणि हे आहेत पर्स, म्हणजे पाऊच असे जे की मी वाण म्हणून घेतलेले आहेत. हे इकडची बाजू खराब झालेली आणि नंतर हे मी पेंटनी बनवलं, तो हलवा काही चिटकलाच नाही. So it's is a next day morning आणि TV पण वर लावून घेतलेली आहे, वॉलला लावून घेतलेली आहे. आणि हे डेकोरेट अध्ययन झोपला आहे तोपर्यंत हे बनवून घेतलं, म्हणजे केलं आहे मी थोडंसं काहीतरी. आणि पुन्हा रांगोळी पण काढून घेतली अध्ययन झोपला आहे तोपर्यंत. आणि हे आवरून घेतलं आणि डेकोरेशन पण करून घेतलं. थोडंसंच केलं आहे कारण खूप मोठं असं बोरनान काही करायचं नव्हतं, छोटंसंच करायचं होतं. आणि हळदी कुंकू पण होतं त्याच दिवशी. सो हे कसं झालं आहे मला नक्की सांगा. आध्यंत जागी असल्यावर तर हे असं काहीच करता येत नाही, आध्यंत काहीच करू देत नाही. आणि ही रांगोळी अशीच काढलेली, दोनच पतंग काढणार होते, पण चला आध्यंत झोपला होता, टाईम होता म्हणून काढले 4-5 आणखीन. सो सगळं आवरून झालेलं आहे आणि थोड्या वेळाने आम्ही जाणार आहोत अध्यंतला ड्रेस आणण्यासाठी. आधी असं ठरलं होतं एक ब्लॅक कलरचा टी शर्ट आणि पॅन्ट असंच घालायचं, पण परत विचार केला की चलो ठीक आहे, एखादा ट्रेडिशनल असा ड्रेस छान दिसेल. 7 वाजता हळदी कुंकू आणि बोरनान होतं, तेव्हा 5 वाजता आम्ही ड्रेस आणायला गेलो. आणि हे डेकोरेशन कसं दिसतंय मला नक्की सांगा. सो आणि ती जी कळशी दिसते चौरंगावर ठेवलेली, त्यामध्ये मी चुरमुरे आणि बाकी सगळं जे मिक्स करायचं असतं ते सगळं त्याच्या मिक्सचर ते त्यामध्ये ठेवलं आहे. जे स्नान घालायचं असतं ते मिक्सचर त्यामध्ये ठेवलं आहे मी.
सो मी देते मिनी होम टूर. आणि हे जे फोटो दिसत आहेत छोटे छोटे, ते मराठी महिने आहेत, महिन्यांची नावं आहेत. आणि हा आहे आमचा हॉल. आणि आतमध्ये दिसत आहेत 3 रूम आहेत, एक किचन आणि 2 रूम आहेत.
घालू दे, घालू घालू दे तोंडात. फुकायला लागले.
ए, व्हिडिओ चालू झालाय का? हा थांब, कसं जाऊ मागे आता याच्यात? ए मोना, एकच मिनिट थांब.
बस. हा.
टाकते पण.
नाव घ्या ऋतुजा ताई.
सगळ्यांचे फोटो नाही काढले, आता काढा लागली का? चल.
आणि सगळे गेल्यानंतर हा घरात झालेला पसारा, तो तर व्हायचाच म्हणा, पण हे सगळं आता आवरायचं आहे. आणि हा आमचा आध्यंत असाच फिरतोय. आम्हाला इतकं टेन्शन आलं होतं, म्हणजे टेन्शन म्हणजे थोडंसं हे वाटत होतं की आता एवढं हे डोक्याला लावायचं, ते टोपचं वगैरे आणलं होतं, तो घालतोय की नाही हे वाटत होतं. पण तो बोरन्हाण झाल्यानंतर 2-3 तास तो कंटिन्यू तसाच घालून फिरत होता आणि ते बघून खूप छान वाटलं. आणि बोरनांच्या वेळेस रडला पण नाही.
उचल अत्यंत चॉकलेट, उचल उचल उचल. झालं. करायचं का आणखीन?
बस.
बोरन्हाण कसं झालं?
छान झालं ना, मस्त झालं.
पण आध्यंत रडला नाही.
हा, अत्यंत रडला नाही, तेवढं एक मस्त झाला. त्यावेळेस एन्जॉय केला त्यांनी ना. ए ए ए.
आध्यंत, तसं नाही करायचं.
आवडलं त्याला.
बोरन्हाण मला वाटलं ते डोक्याचं ना नसतंय का कृष्णासारखं मुकुट, तोच लावून घेत नाही काय वाटलं मला.
नाही, ते मित्र बारके मुलं आले होते ना, त्यामुळे त्याला मस्त भारी. ए बाळा.
मी वाहनाचं सामान बहुतेक दाखवलं नाही. एक मिनिट, मी दाखवते वाहनाचं सामान. म्हणजे मी वाहन काय लुटलंय हे समोरच्यांकडून आलेलं, जोशी त्यांच्याकडून. अगरबत्ती ठेवायचं.
ए, ए.
आध्यंत, हे अशा पर्स घेतल्या होत्या. ह्या तीन प्रकारच्या होत्या अशा. ही अशी एक होती आणि अशा टाईपच्या वेगवेगळे कलर आणि ह्या वेगवेगळे कलर होते. चला, झालं अध्ययनचं बोरन्हाण. आध्यंत, हे बघ, हे बघ, इकडं बघ. तुला कसं वाटलं? छान छान. बाय बाय कर.
तो त्याला अशा लॉंग शर्टला पॉकेट पण असतात साईडला.
बाय बाय, परत भेटू.
हे लक्षात आल्यानंतर त्याला इतकं छान वाटत होतं आणि मस्त वाटायला होतं. असं नवीन काहीतरी बघितल्यासारखं तो रिॲक्ट करत होता. I hope you guys तुम्हाला छान वाटलं असेल, वाटलं नसेल तर छान वाटून घ्या आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.